नांदेडमध्ये जिल्हा प्रशासनानं भरवलेल्या धान्य महोत्सवात एका आंब्याची कीर्ती पसरलेली आहे. आंब्याचा एक नग तब्बल दहा हजार रुपयाला विकला जातोय. आंब्याचा एक नग दहा हजार रुपयांना विकला गेलेला आहे. जपानचा मियाझाकी आंबा नांदेडमध्ये भाव खातोय. तर भोकर तालुक्यातील भोशी इथल्या नंदकिशोर गायकवाड या शेतकऱ्यांना आपल्या बागेतील हा आंबा इथं विक्रीसाठी आणला होता. दहा हजार रुपयांचा एक असलेला हा आंबा डोळ्याच्या आरोग्यासाठी चांगला असल्याचा दावा या शेतकऱ्यानं केला. मियाझाकी जगातला सर्वात महागडा आंबा आहे. हा आंबा मूळचा जपानमधील मियाझाकी शहरात पिकतो. पिकल्यावर मियाझाकी आंब्याचा रंग जांभळ्यापासून लाल होतो. मियाझाकीचा आकार डायनासोर सारखा डायनासोरच्या अंड्यासारखा असतो. मियाझाकी आंब्याचं वजन हे सुमारे साडेतीनशे ग्रामपेक्षा जास्त असतं. मियाझाकीमध्ये साखरेचं प्रमाण हे किमान पंधरा टक्के असतं. मियाझाकी आंबा त्याच्या विशेष चवीमुळं आणि दुर्मिळतेमुळं जगप्रसिद्ध आहे.